नमस्कार, माझं नाव दशरथ शेट्टी आहे. मी मानव आधार सामाजिक संघ maharashtra राज्याचा संस्थापक अध्यक्ष बोलतोय. आज महानगरपालिका या ठिकाणी गेल्या अठ्ठावीसवा दिवस या ठिकाणी उजडलेला आहे आणि हे खूप शोकांतिका च दिवस असा वाटतोय, कारण एवढे दिवस एखादा माणूस जर आपल्या महानगरपालिकेच्या गेट समोर अम उपोषण अमरण उपोषण या ठिकाणी करतोय आणि ह्याची दखल आज महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा कर्मचारी असतील कोणीही घेतलेली नाहीये. तर मला हे सांगायचं आहे की कोविडमध्ये जे महामारी होती भयंकर, ज्यावेळेस दोन हजार वीस एकवीसच्या दरम्यान स देशामध्ये पूर्ण देशात जे मोठी महामारी होती त्या संदर्भात आपल्या महानगरपालिकेच्या काही अधिकारीच्या माध्यमातून जो त्यांना माल जो जवळजवळ जे माल पुरवण्यात गेलेले आहेत corona काळामध्ये, त्या मालाचं सगळं पोचपावती यांच्याकडे असून देखील तर अजून पण हे असं दिशाभूल करत आहेत, यांच्यावर कसलीही दखल घेत नाहीये. तर ह्याचा पाठपुरावा जर आता त्यांनी गेले सत्तावीस दिवस झालेले आहेत, त्यांनी आतापर्यंत आयुक्त असतील, कलेक्टर असतील, उपायुक्त असतील, अभियंता असतील, मोदी साहेबांना, आपल्या फडणवीस साहेबांना, आपल्या मुख्यमंत्री साहेबांना, एवढ्या सर्वांना पत्र देखील आजपर्यंत कुठलाही मंत्री असतील किंवा अधिकारी असतील किंवा Police प्रशासन असेल यांनी ह्या या प्रकरणावर कुठलीही दखल घेतलेली नाहीये. सर्वात महत्त्वाचा हा विषय आहे. मी आज तुम्हाला ह्या माध्यमातून, ह्या चॅनलच्या माध्यमातून खुलासा करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या पंधरा सात दोन हजार तेवीस रोजी जे आपले सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण समितीचे मंत्री साहेब जे आपले डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांनी पत्र दिलेलं आहे आपल्या अभियंत्यांना, आयुक्तांना की ह्यांचं जो काही बिल आहे Renuka Mata services India private limited सर्व त्यांनी मिळण्याबाबत जी विनंती केली होती तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या मंत्री साहेबांच्या पत्रावर लिहिलेलं आहे की ह्यांचं जो काही बिल आहे तो अनुषंगाने प्रबलित बिल पारित करण्याबाबत तो पत्र दिलेला आहे. त्या पत्राला देखील हे आयुक्त दुमत नाहीये. तर ह्या ह्या अधिकाऱ्यांचं चाललंय काय? पहिल्या दिवसापासून, डे वन पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी ह्या जे रेणुका माता सर्व्हिसेस ह्यांचं जे आपले संचालक आहेत साळुंके साहेब यांना आम्ही मदत करत आहोत आणि पाठिंबा आपल्या मानव आधार सामाजिक संघाच्या वतीने त्यांना पत्र देऊन पाठिंबा दिलेला आहे. आयुक्तांनाही आम्ही ह्या संदर्भात भेटलो, परंतु ह्याच्यामध्ये आयुक्त साहेब काहीही करत नाहीयेत, फक्त खोटे आश्वासन देत आहेत. तर या आश्वासना कारणाने आज त्यांना रस्त्यावर बसण्याची वेळ आलेली आहे.
नमस्ते, मैं धनश्री शेट्टी, मानव आधार सामाजिक संघ प्रेसिडेंट हूँ, BJP की उप शहर अध्यक्ष हूँ. मुझे नीलेश साळुंके इन्होंने मुझे यहाँ पे बुलाया है.
उनका जो आमरण उपोषण है उसके ऊपर मेरा जाहिर पाठिंबा है। डे वन से मैं आ रही हूँ, आज के अट्ठाईस दिन हो चुके हैं। उसके लिए मुझे बहुत बुरा लग रहा है। यहाँ के जो विक्रम कुमार जी आयुक्त थे, उन्होंने दो सौ करोड़ का जो घोटाला किया है उसमें हमारे साळुंके साहब का भी पैसा अटका हुआ था। पिछले अट्ठाईस दिनों से जो इनको न्याय नहीं मिला, आज आमदार जी जो बैठे थे उपोषण पे, जो हमें दिखाया गया दो सौ दो सौ करोड़ का जो घोटाला किया उनको निकाल दिया गया, जो भी किया, लेकिन नीलेश साळुंके को न्याय नहीं मिला है अभी तक। आयुक्त राजेंद्र भोसले, इन्होंने पहले दिन आके ही नीलेश साळुंके का मैटर सामने लिया है और उन्होंने हमें मीटिंग के लिए बुलाया है। और मैं चाहती हूँ नीलेश साळुंके को न्याय मिले, उसके पैसे मिले और उसका जो घर सील हो चुका है उसे उसके घर को खोलने में हमारी तरफ से, हमारे मानव आधार सामाजिक संघ से और BJP के तरफ से उसको मदद मिले। Thank you so much. Day one से टीवी टेन नीलेश साळुंके की पूछताछ कर रहे हैं और दिन ब दिन हमेशा वो आते हैं, पूछते हैं और उनकी न्यूज बना के डाल रहे हैं। जिस तरीके से टीवी टेन कवर कर रहे हैं नीलेश साळुंके के मैटर को, मैं चाहती हूँ कि लोगों ने टीवी टेन देखे और उसके ऊपर भरोसा रखे। बहुत अच्छा लगा और इसी तरह टीवी टेन बने रहिए सभी के मदद के लिए। Thank you.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.